3 महिने शिरूर लोकसभा मतदारसंघ हा महाराष्ट्रातला काही प्रमुख मतदारसंघ ज्याची चर्चा जास्त व्हायची, त्यापैकी आपला शिरूर लोकसभा मतदारसंघ. चर्चा का व्हायची? तर ह्या मतदारसंघामध्ये दोन प्रमुख उमेदवार, एकानं गेले 5 वर्ष निवडून गेल्यापासून गावाला आले नाही, कुठल्याही गावात निधी टाकला नाही, कुठल्याही गावाला गावभेट दिली नाही, कोणाचेही फोन घेतले नाही. ग्रामस्थांनी मतदारांनी जर फोन केले अडीअडचणीसाठी तर त्यांचेच PA phone उचलायचे आणि सांगायचे की मी अमोल कोल्हे बोलतो. एका बाजूला हा उमेदवार तर दुसऱ्या बाजूला तुमच्यासमोर ज्यांनी 15 वर्ष खासदारकीच्या काळामध्ये गाव गाव फिरलो, एकही वाडी वस्ती सोडली नाही, प्रत्येक गावामध्ये निधी टाकला, जितकी मतदारसंघातली गावं आहेत त्या गावात एकही गाव सुटलं नाही की जिथं निधी टाकला. आणि गेल्या 5 वर्षात मतदारसंघामध्ये पराभव झाल्यानंतर 12 महिने 24 तास पराभव विसरून मतदारसंघामध्ये पुन्हा कामाला लागलो. लोकांच्या अडीअडचणी समजून घेण्यासाठी रविवारचे जनता दरबार घेतले. मी आमदार मिटकरींना सांगू इच्छितो, गेल्या 20 वर्षात किती रविवार येतात माहिती नाही मला, पण कालपर्यंत फॉर्म भरेपर्यंत 20 वर्षामध्ये 813 रविवारी मी जनता दरबार घेतले. 813 माझ्याकडे नोंद आहे. प्रत्येक रविवारच्या जनता दरबारामध्ये माझ्याकडं कोण आलं, कोणाची काय प्रश्न आहे याची नोंद माझ्या ऑफिसमध्ये. 813 रविवारी जनता दरबार घेऊन लोकांचे प्रश्न सोडले. मग खासदार असो किंवा नसो, किंबहुना खासदार नसताना जास्त वेळ मतदारसंघामध्ये घालवला, गावोगावी पोचलो, वाड्या वस्त्यावर पोचलो. खासदारांनी काम करणं अपेक्षित असतं निवडून गेलेल्या माणसांनी, पण मी गेल्या 5 वर्षात आणि त्यातल्या त्यात गेल्या 2-2.5 वर्षामध्ये हे सरकार सत्तेवर आल्यानंतर एका बाजूला एकनाथभाई शिंदे, दुसऱ्या बाजूला देवेंद्रजी आणि तिसरीकडे आता नव्यानं ह्या महायुतीमध्ये सामील झालेले अजितदादा पवार, ह्या तिघांच्या ताकदीवर मतदारसंघामध्ये जवळजवळ 450-500 गावामध्ये निधीच्या बाबतीत पोचले. प्रत्येक ग्रामपंचायतीला निधी दिलेला आहे, काही गावं राहिली असतील, पण 1500 कोटी रुपयाची विकास कामं करण्याची संधी मला मिळाली.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे अमोलजी, एक गोष्ट मी जास्त प्रचार करत नाही किंवा त्याचा जास्त गवगवा करत नाही. 2014 2015ला स्वर्गीय आमदार बाबूराव पाचरणे आणि मी स्वतः बसून वडू तुळापूरचा धर्मवीर संभाजी महाराजांचा विकास आराखडा तयार केला. स्मारक संभ 140 कोटी रुपयाचा विकास आराखडा केला. देवेंद्रजी रुपयाचा विकास आराखडा केला. देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना त्यांना सादर केला, प्लॅनिंग कमिशनकडे सादर केला. दुर्दैवानं पुढं काय त्याचा पाठपुरावा झाला नाही. दरम्यानच्या काळात बाबूराव पाचरणे यांचं निधन झालं, ते पराभव झाला, माझाही पराभव झाला. आणि नंतर त्या आलेले आमदार आणि खासदार त्यांनी जे काही एका दुसऱ्या बैठका घेतल्या, अजितदादांनी आग्रह करून त्याच्यामध्ये काहीतरी 250 कोटी रुपयाचा आराखडा केला. पण सरकार विरोधी असल्यामुळं, म्हणजे सरकारमध्ये नसल्यामुळं त्याच्यावर काही फारशी कारवाई झाली नाही. जेव्हा एकनाथभाई शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी शपथविधी घेतली, 15 दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांकडे मी माझ्या मतदारसंघातले 5 प्रमुख प्रश्नासाठी बैठक लावली. त्यावेळेला 16 IAS अधिकारी होते, पुण्याचे कलेक्टर, पुण्याचे महसूल आयुक्त, पुण्याचे ZPचे CEO, सगळ्यांना घेऊन बैठक लावली. 5 मतदारसंघातल्या 5 प्रश्नाविषयी पाठपुरावा केला. त्यामध्ये वढू तुळापूरचा विकास आराखडा होता, त्याच्यावर चर्चा झाली. मी प्रश्न मांडला की मुख्यमंत्री साहेब, हा परिपूर्ण नाही, याच्यामध्ये ग्रामस्थांना विचारात घेतलं नाही, याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अजून समाविष्ट करायच्यात. त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट आदेश दिले की आढळराव सांगतील त्याप्रमाणे एका महिन्यामध्ये नवीन सुधारित आराखडा सादर करा, ग्रामस्थांना विचारात घ्या, नवीन कामं सुचवा. एक महिन्याभरामध्ये सगळ्या ग्रामस्थांना विश्वासात घेतला, नवीन गोष्टी ऍड केल्या, काही रस्ते, काही पूल वगैरे ऍड करून 400 कोटी रुपयाचा आराखडा सादर केला बजेटच्या अगोदर. मुख्यमंत्र्यांनी सही केली आणि देवेंद्रजींनी त्याच्यावर मंजूर करून बजेटमध्ये मंजूर झाला. त्यानंतर अजितदादांनी त्याच्यावर 175 कोटी रुपये टाकले, त्याचं टेंडर निघालं, त्याचं काम आता चालू झालं. मी सांगत नाही एकटं माझं एकट्याचं श्रेय आहे. त्यामध्ये 2 उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी होते. अजितदादांची तळमळ होती का विकास आराखडा इतके वर्ष 10 वर्ष रखडलाय, त्याला कुठेतरी चालना मिळाली पाहिजे. अजितदादांनी त्याच्यावर पुढाकार घेतला आणि ते काम चालू झालं. अनेक मोठी मोठी कामं केली. अगदी मी आपल्याला सांगू इच्छितो, एक दिवस असाच रात्री 11:30 वाजता मुख्यमंत्र्यांकडे गेलो. मुख्यमंत्र्यांना सांगितलं, साहेब माझ्या मतदारसंघामध्ये दलित वस्ती मोठ्या प्रमाणामध्ये आहे, प्रत्येक गावात जवळजवळ दलित वस्ती आहे. मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित वस्ती योजनेमधून मला काही पैसे पाहिजे. रात्री 12 वाजता त्या खात्याचे प्रधान सचिव सुमंत भांग यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की आढळरावांना 10 कोटी रुपयाचा निधी दलित वस्तीसाठी द्या.
तिसऱ्या दिवशी त्यांनी माझ्याकडनं लिस्ट घेतली. चौथ्या दिवशी GR काढला. जवळजवळ 100 गावं भेटले मी. प्रत्येक गावाला 10-10 लाख रुपये, कुठं 5 लाख, कुठं 8 लाख, कुठं 10 लाख, कुठं 15 लाख, अशा प्रकारचे निधी देऊन कामं चालू झाली. ही ताकद असते सरकारची, ही ताकद असते सत्तेमध्ये असल्याची, सरकारची ही ताकद असते सत्तेमध्ये असल्याची. आज नुसतं आरडाओरडा होत आहे. आज समोरच्या उमेदवाराकडे मांडायला मुद्दे नाही. कुठल्या तोंडानं मुद्दे मांडणार हो की मी काय केलं 5 वर्षात, मी कुठल्या गावाला गेलो, कुठं निधी टाकला, ते दाखवू शकत नाही. मग आता भाषणं कसली आहेत? आता भाषणं आहेत फक्त भावनिक. मी निष्ठावान आहे, निष्ठावान आहे, माझी निष्ठा आहे, निष्ठा आहे, स्वाभिमान आहे. अरे निष्ठा कोणाशी असावी हो? आता अमोल मिटकरी यांनी सांगितलं, निष्ठा ही जनतेशी असावी. माझी निष्ठा जनतेशी आहे, दिलीपांना यांची निष्ठा जनतेशी आहे. आम्ही सगळे जनतेनं आम्हाला निवडून दिलं, त्यांनी आम्हाला मोठं केलं, त्यांनी समाजामध्ये स्थान मिळवून दिलं. त्या जनतेशी आमची निष्ठा असली पाहिजे, त्यांच्याशी आम्ही प्रामाणिक राहिलो पाहिजे आणि ते काम आम्ही करतोय. आज मी निवडणुकीला का उभं राहिलो मी आपल्याला स्पष्टपणे सांगू इच्छितो. पराभव झाला त्यावेळेला मी काय ठरवलं होतं की मला 5,78,000 लोकांनी मतदान केले, जरी मी पराभूत झाला असलो तर त्या लोकांना मी वाड्यावर सोडणार नाही. 15 वर्ष लोकांनी मला निवडून दिलं, प्रेम केलं, मोठं केलं, समाजामध्ये नाव मिळवून दिलं. आज या पुणे जिल्ह्यामध्ये आदरणीय शरदराव पवार यांचा जिल्हा, त्या जिल्ह्यामध्ये 3-3 वेळा खासदार म्हणून निवडून येणं ही सोपी गोष्ट नाही. पण तुमच्या सगळ्यांच्या मायबाप जनतेच्या ताकदीवर मी निवडून आलो. मला फक्त जनतेची ताकद होती आणि निवडून आल्यानंतर मी संधीचं सोनं केलं, गावागावामध्ये पोचलोय. हा अखंड मोठा मतदारसंघ आहे. पूर्वीचा खेड लोकसभा आणि आताचा शिरूर लोकसभा. अशी एकही वाडी वस्ती नाही या मतदारसंघामध्ये की जिथं मी गेलो नाही. 4,500 वाड्या वस्त्या, 4,500 वाड्या वस्तीवर पोहोचलोय. अगदी 15 घरांची वस्ती असली, डोंगरावर 2 किलोमीटर चढून जायचं, तिथं काय प्रश्न समजून घ्यायचे आणि त्याच्यावर तोडगा काढायचा, त्याच्यावर निधी टाकायचा, कामं करायची, समजून घ्यायचं. ह्यामुळं लोकांनी मला एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा निवडून दिलं. आज मी कामासाठीच उभा आहे. मी विचार केला, ठीक आहे, लोकांनी जरी पराभूत झालो तर ह्या लोकांना मला सोडून चालणार नाही. मला वाटलं असतं तर ठीक आहे, मी आता माझी कारकीर्द झाली, 3 वेळा खासदार झालो, मस्त नाव कमवलं, आता मी घरी बसून आरामात राहू शकलो असतो. माझं अमेरिकेत घर आहे, बंगला आहे, मुंबईमध्ये मोठं घर आहे, व्यवसाय आहे, सगळं आहे, संस्था आहे, सगळ्यामध्ये मन रमलं असतं. पण मी विचार केला, माझं सगळं कुटुंब मुंबईला, घर प्रपंच सगळं सोडून दिलं. 2-2 महिने नातवांचे तोंड बघायला मिळत नाही मला. माझ्या दृष्टीने माझे सगळे नातेवाईक, माझं सगळं कुटुंब ही जनता आहे. आणि म्हणून कधीही कंटाळा केला नाही. रविवारचा जनता दरबार म्हणजे जनता दरबार केलाच पाहिजे. आणि त्यासाठी मी ह्या मतदारसंघामध्ये काम